Doctor Pramod Mahadik acidity clinic Vita, खास पोटाच्या आजाराचा दवाखाना. पोटामध्ये गॅसेस होऊन पोट फुगणे, दिवसभर अतिप्रमाणात ढेकर येणे, पोट सदोदित गच्च राहणे, गॅसेस व अतिढेकर यासह पोटाच्या सर्व आजारावर यशस्वी उपचार. आमचा पत्ता भाजी मंडई इमारतीमध्ये वरचा मजला, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काळचे Geo Marathi News. विटा परिसरातील बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात या हेडलाईन्समधून. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या जयंतीनिमित्त मंगरुळ येथे घेण्यात आलेल्या महाआरोग्य निदान शिबिरास ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. National gold and silver refiners असोसिएशनचे अध्यक्ष प्रताप शेठ साळुंके व रामरावदादा पाटील यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले महाआरोग्य निदान शिबिराचे उद्घाटन. या शिबिरात सहभागी सुमारे पाचशे पन्नास रुग्णांची मोफत तपासणी करून करण्यात आले मोफत औषधोपचार. माजी सभापती आनंदराव पाटील, सोनहिराचे सयाजी धनवडे, काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस राजेंद्र शेळके, रवींद्र भिंगारदेवे, विनय भंडारे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. वेजेगाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या वतीने आयोजित तीन दिवसीय तालुकास्तरीय क्रीडा महोत्सव उत्साहात संपन्न. स्पर्धेतील विजेता संघाचा पंचायत समिती सभापती मनीषाताई बागल यांच्या हस्ते सत्कार. उपसभापती बाळासाहेब नलवडे, जिल्हा परिषद सदस्या सुलभाताई अदाटे, नीलमताई सकटे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. बहात्तराव्या होमगार्ड वर्धापन दिनानिमित्त विटा होमगार्ड पथकाकडून करण्यात आली रेणावे येथील रेवणसिद्ध मंदिर परिसराची स्वच्छता. Y T Kamble, M S Mulani, Ganesh Kale, Vivek Shinde यांच्यासह होमगार्ड बांधवांनी स्वच्छतेच्या माध्यमातून राबवला सामाजिक उपक्रम. विट्यात सूक्ष्म, लघु व मध्यम व्यावसायिकांना एक कोटी रुपयांपर्यंत कर्ज देणाऱ्या शासनाच्या योजनेची माहिती देणारे चर्चासत्र संपन्न. विटा यंत्रमाग सभागृहात झालेल्या या चर्चासत्रात व्यावसायिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. व्यावसायिकांना सक्षम करण्यासाठी केवळ एकोणसाठ मिनिटात एक कोटी रुपयांपर्यंत कर्ज देणारी सुविधा सुरू. जीएसटी विभागाचे सहआयुक्त दिनेश नानल, निरीक्षक राजेंद्र मेढेकर, विटा यंत्रमागचे अध्यक्ष किरण तारळेकर यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार एकोणीसच्या पार्श्वभूमीवर विटा नगर परिषदेच्या वतीने घरगुती खत निर्मितीचा विशेष प्रयोग सुरू. घरगुती ओल्या कचऱ्यापासून कंपोस्ट खत निर्मितीसाठी शहर परिसरात सुरू करण्यात आलेल्या कंपोस्ट खत निर्मितीच्या संकल्पनेला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद. खानापूर तालुक्यातील देवनगर येथील रेवणसिद्ध मंदिरातील सुमारे एक लाख तीस हजार रुपयांचे देवीचे दागिने लंपास. अज्ञात चोरट्याविरोधात शांतीनाथ स्वामी यांनी दिली विटा पोलिसात फिर्याद. आणि खानापूर आटपाडी तालुक्यात त्वरित दुष्काळ जाहीर करावा व शेतकऱ्यांचे लाईट बिल व कर्ज माफ करण्यात यावे या मागणीसाठी सिंहसेना संघटनेकडून नायब तहसीलदारांना निवेदन. पंधरा दिवसात मागणी मान्य न केल्यास संघटनेने दिला उपोषणाचा इशारा. सिंहसेना प्रमुख शिवसाहेब शिंदे, सतीश माने, ऋषिकेश भारते यांच्यासह कार्यकर्त्यांची उपस्थिती. निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.